नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता राज्यातील सरपंच उपसरपंच यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील सरपंच आणि उपसरपंचांच्या मानधनात राज्य सरकारनं वाढ केली होती आणि ती वाढ आता मिळण्यासाठी सरकारनं आदेश जारी केलेले आहेत. त्यामुळे लवकरच राज्यातील सरपंच आणि उपसरपंच यांचं वाढीव मानधन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी म्हणजेच चोवीस सप्टेंबर रोजी सरकारनं सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुप्पट करण्याचा निर्णय घेतला होता. गावातील ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांचे मानधन दुप्पट करण्याचा निर्णय चोवीस सप्टेंबर दोन हजार रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला होता. यानंतर त्याच दिवशी या निर्णयाबाबत सरकारी आदेश देखील काढण्यात आला होता. मात्र नवीन सरकार सत्तेत आल्यानंतरही राज्यातील सत्तावीस हजार नऊशे एक्कावन्न ग्रामपंचायतीमधील सरपंच आणि उपसरपंचांना अजून देखील वाढीव मानधन मिळालं नव्हतं. मानधन वाढवूनही वाढीव मानधन मिळत नसल्याने अनेक तक्रारी सरकारकडे करण्यात आल्या होत्या. यावर निर्णय घेत राज्य सरकारने गुरुवारी पगारवाढीची म्हणजेच मानधनवाढीची सूचना जारी केली. या निर्णयानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन, सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचे मानधन तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीची रक्कम दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात जानेवारी दोन हजार पंचवीस ते आगामी कालापर्यंत देण्यात येणार आहे. याकरता राज्य सरकारने अनुदानाची रक्कम आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या एकोणीस महिन्याच्या किमान वेतनाची थकबाकी असा तीन अब्ज सेहेचाळीस कोटी सव्वीस लाख आठ हजार इतकी रक्कम देण्यास मंजुरी दिली आहे आणि ही रक्कम खर्च करण्यास सरकारने मान्यता दिली आहे. आणि त्यामुळेच ज्या ग्रामपंचायतीचा सरपंचांचं मानधन वाढलं होतं त्यांचं वाढीव मानधन मिळण्याचा आता मार्ग मोकळा झालेला आहे. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांचं थकीत वेतन होतं ते थकीत वेतन देखील आता लवकरच मिळणार आहे.